वतीने पत्रकार परिषदेत विनंती केली आहे त्या ठिकाणी बाप्पा मकरामध्ये विराजमान होते सकाळी अकरा वाजून अकरा मिनिटांनी मध्यगुरु श्री रामानुजाचार्य श्री झालरिया पीठादिश्वर श्री श्री शुभ असते बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना होईल बरोबर दुपारी बांधला बाप्पांचं दर्शन खुलं असेल आणि ते दोनशे चाळीस तास खुला असेल यानंतर आपण जी सजावट केलेली आहे त्यानंतर दुसऱ्या दिवशी ऋषी पंचमीचा दुसऱ्या दिवशी रात्री आपण वारकरी संप्रदायाचा हरिजागर हा कार्यक्रम रात्री दहा वाजता दहा ते रात्री दोन एक दोन ते एक ऑक्टर याच्यामध्ये चोवीस तास भाविकांच्या सेवे करतात ज्यामध्ये भारतीय हॉस्पिटल सूर्य हॉस्पिटल जय गणेश श्रीमंत दगडूशेठ अलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट या वर्षीचा गणेशोत्सव सत्तावीस ऑगस्टला बाप्पाचं आगमन होत आहे श्रीमंत दगडूशेठ अलवाई गणपतीचं आगमन सकाळी साडेआठ वाजता मंदिरापासून निघ निगु, मिरवणूक निघून सकाळी दहा वाजता पद्मनाभ मंदिर हा जो मंडप आणि त्याचा देखावा केला आहे त्या ठिकाणी बाप्पाचं आगमन होईल झालं या पिठाधीश्वर श्री गन घनश्यामाचार्य महाराज यांच्या हस्ते बाप्पाची प्राणप्रतिष्ठा होईल प्राणप्रतिष्ठेनंतर गणपती बाप्पाचं भक्तांकरता दर्शनाकरता तो उपलब्ध होईल संध्याकाळी सात वाजता या सजावटीच्या विद्युत रोषणाईचं उद्घाटन हे नेहमीच्या पद्धतीने केलं जाईल दुसऱ्या दिवशी ऋची पंचमीला सकाळी एकतीस हजार महिलांच्या वतीने बाप्पाची आरती केली जाईल त्याकरता स आय। धर्माचार्य आयु स सधर्म आयुक्त आ... आ... रजनी क्षीरसागर या उपस्थित राहणार आहेत त्याच्यानंतर दहा दिवस आपला उत्सव त्या ठिकाणी लाखो भाविक हे येतात त्या भाविकांच्या दर्शनाची व्यवस्था करणं त्या ठिकाणी व्यवस्थेकरता पाचशे कार्यकर्ते उपलब्ध असणं अडीचशे आमचे स सुरक्षारक्षक उपलब्ध असणं त्याचबरोबर दीडशे सी सी टी व्ही कॅमेरे त्या ठिकाणी त्या ठिकाणी उपलब्ध आहेत पन्नास कोटींचा जनतेचा नागरिकांचा विमा भाविकांचा विमा त्या ठिकाणी उतरवलेला आहे अशा पद्धतीने येणाऱ्या गणेशोत्सव हा मोठ्या या वर्षीचा गणेशोत्सवाला एक वेगळं वैशिष्ट्य आहे की त्याला राज्य महोत्सव म्हणून हा राज्य सरकारने घोषित केलेला आहे त्या माध्यमातून सुद्धा वेगवेगळ्या संकल्पना ह्या उप उपलब्ध केल्या जाणार आहेत त्याचबरोबर दगडूशेठच्या माध्यमातून जो दहा दिवस उत्सव केला जातो त्याच्यात यावेळेस आम्ही गेले तीन वर्ष चार वर्ष ना ज्या भाविकांच्या सेवेकरता आरोग्य सुवेवासुद्धा आपण तिथं उपलब्ध करतो स्वच्छतेची व्यवस्था करतो त्याचबरोबर इतर सगळ्या नागरिकांना त्याचा लाभ हो व्हावा त्या पद्धतीने आय सी ओसुद्धा यावेळेस आपण उपलब्ध केलेले आहेत यावेळेस तीन आय सी ओ आपण त्या ठिकाणी केलेले चोवीस तास डॉक्टरांची पथक त्या ठिकाणी आठ वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण भाविकांच्या करता उपलब्ध केलेलं आहे आणि हा गणपती बाप्पाचा उत्सव मोठ्या दिमाखाने दहा दिवस साजरा करून त्याची विसर्जन मिरवणूक त्या सहा सप्टेंबरला दुपारी चार वाजता बरोबर चार वाजता ही बेलबाग चौकातनं निघून संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत बाप्पाचं विसर्जन हे आपल्या नेहमीच्या पद्धतीने होईल यावर्षीच्या गणपती बाप्पाच्या संपूर्ण महोत्सवामध्ये आपण जे काही ऐतिहासिक बदल करू पाहतो आहे त्याच्यातनं राज्य महोत्सवाची ही संकल्पना आली आहे त्याच्याचबरोबर यावर्षी सांस्कृतिक मंत्र्यांनी एक आव्हान केलं की या वर्षीचा उत्सव आपण युनेस्कोमध्ये पोचवण्याकरता आपला प्रयत्न केला जाणार आहे अशा पद्धतीने हा एकशे तेहतीस वर्षाचा असणारा बाप्पाचा उत्सव दगडूशेठचा उत्सव आणि तो सगळा उत्सव या वर्षीपासून आंतरराष्ट्रीय पातळीवरसुद्धा दाखवण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे त्याच्यात जा जास्तीत जास्त दगडूशेठच्या उत्सवातली भाविकांची संख्या असेल आपल्याकडे येणारे असणारे सगळे सेलिब्रिटी असतील त्याचबरोबर येणाऱ्या लाखो भाविकांची अतिशय चांगली व्यवस्था दहा दिवस गणपती बाप्पा दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आणि सुवर्ण मंडळाच्या माध्यमातून अतिशय चोखपणे केले जातील आपल्याला सगळ्यांना सर्व परिवारातर्फे गणपती बाप्पाच्या दर्शनाला अभिषेकाला यावं ही मी आग्राची विनंती करतो आणि हा उत्सव जास्तीत जास्त चांगला तसा साजरा होईल याकरता जसं कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करतो आपण आपणसुद्धा हा आपला उत्सव जास्तीत जास्त आपल्या माध्यमाद्वारे संपूर्ण जगभर कसा पसरेल याकरता आपणसुद्धा प्रयत्न करावा अशी आपल्याला विनंती करून पुन्हा एकदा आपल्याला दर्शनाचं स सर्व परिवारासहित निमंत्रण देऊन या ठिकाणी थांबतो जय गणेश